दे धडक बेधडक, कोयनानगर पोलिसांची डॅशिंग कामगिरी. कोयनानगर जुने मार्केट येथील अवैध धंद्यावर डायरेक्ट छापा. अवैध धंदा चालविणाऱ्या दोन इसमांच्या नावे फिर्याद दाखल. याबाबत सविस्तर माहिती अशी की, कोयनानगर दिनांक 24 रोजी बेधडक दे धडक स्टाईलमध्ये कोयनानगर पोलिसांनी डॅशिंग कामगिरी करून कोयनानगर जुने मार्केट येथील अवैध धंद्यावर डायरेक्ट छापा घातला आणि यामध्ये आरोपी दगडू अर्जुन कदम, राहणार कोयनानगर, वय 55, तसेच शन्नू उर्फ इस्माईल कुरेशी मुस्तफा, वय 40, राहणार कोयनानगर यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला आहे. याबाबत पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडुकर मॅडम, पाटण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोयनानगर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री SK Olekar, police हवालदार पाटणकर, पोलीस कॉन्स्टेबल अजय पवार, सुजित निंबाळकर, निलेश कोळी यांनी याबाबत सहकार्य केले. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, कोयनानगर, पाटण.